जालन्यातील केदारखेड्याचे शेतकरी शेतरस्त्यासाठी आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शेतरस्त्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी तलावामध्ये jalsamadhi andolan केल्याचंही दिसत आहे. bhokardan तालुक्यातील केदारखेडा येथे हे अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची प्रशासनाने दखल घेऊन आगामी 2 महिन्यात रस्ता मोकळा करून देऊ असे आश्वासनही दिले आहे. नेमकं ह्या आंदोलनात आपण बघतो आहे केदारखेडा येथील विठ्ठल साहेबराव जाधव, सखुबाई जाधव, विनायक गोविंदा सावंत, मुकुंदा सावंत यांच्यासह या परिसरातील शेतकऱ्यांनी 30 जून रोजी bhokardan तहसील कार्यालयावर निवेदनही दिलेले आहे. नेमकं हे जल आंदोलन कसे आहे, शेतकऱ्यांची काय मागणी आहे आणि आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
आई, तुम्ही आज या धरणामध्ये उतरलं, नेमकं काय मागणी आहे तुमची?
रस्त्याची.
रस्ते काय अडचण आहे नेमकी?
रस्ता जायला रस्ताच नाही. इकडे तिकडे शेतकरी रस्ता वाहू द्या ना, ते म्हणतात आमचं इथून आमचं तिथून, पण आम्हाला रस्ता पाहिजे.
पूर्वीचा रस्ता होता का?
पूर्वीचा रस्ता असाच हे पटीतातून पडेल, पण नंबर बांधा रस्ता पाहिजे आम्हाला. जो सरकारचा नियम असेल त्या नियमाप्रमाणे आम्हाला रस्ता पाहिजे.
आता डायरेक्ट रस्ता जाता येत नाही, माणूस जायना, बाई जायना, गाडी जायना, मग आम्ही करावं काय?
प्रशासनाने काही दखल घेतली नाही तुमच्या?
नाही घेतली.
घेतली नाही, कोणाला घेतली नाही. आता सरकार आमचा माय आजच्या आज आम्हाला रस्ता पाहिजे.
हा. आता इथं असं आहे, आम्हाला लय अडचण आहे.
आम्ही शेतात राहतो.
हा, डिलिव्हरीचं पेशंट कसं नाही आम्ही, आम्हाला रस्ता नाही अजिबात, गाडी जात नाही, मोटरसायकल जात नाही, गाडी बैल सुद्धा जात नाही. मग आता हे कसं करायचं आम्ही? दुखा सुखाचं अडी अडचणीलाच रस्ता नाही आम्हाला, काहीच नाही लगे. नेमका आम्हाला आता निर्णय पाहिजे आजच.
किती दिवसापासून बंद आहे रस्ता?
किती दिवस आता 8 दिवस व्हायला आले रस्ता बंद आहे.
8 दिवस
जाऊ नका म्हणते ते रस्ते इकडून जाऊ नका म्हणते.
सगळं होईल, करू जायचं कुणी?
मग घरी राहून का होता का?
ढोर वासरू सुद्धा बांधलेले आमचे.
हा, शेतात राहतो दादा. आम्हाला अशी अडचण झाली रस्त्याची, माणूस जायना, बाई जायना, मोटरसायकल जायना, ट्रॅक्टर जायना, दुःख आहे सुख आहे, आम्ही जाऊ कसं? आज आता 8 दिवस झाले, आमचं शेतीचं सारं बंद आहे. बाई जात नाही, माणूस जात नाही, शेताला खुरपं नाही, आऊत नाही, काही नाही. आम्ही काय करा? आजच्या आज आम्हाला रस्ता व्हायलाच पाहिजे.
आणि आजच्या आज नाही झाला तर मग काय पुढचं निर्णय?
मग आम्ही तळ्यातच जाणार आहे आज. आम्ही तळ्याच्या बाहेर आज निघणार नाही. आमचे माणूस बाई आम्ही तळ्यातच जीवदान देणार आहे आज. आता आमचे कोणा दखल घेतली नाही. आमचा सरकार माबाप आहे म्हणून आम्ही त्या bhokardan ला गेलो. आजच्या आज आम्हाला पाहिजे.
आता लेकरं बाळा शाळेत येणारे जाणारे, त्याला बी अडचणी ना.